अरे माझी सोन कुठं गेलेली? बाबांना मिस केलं तो, बाबांना मिस केलं. ऑलमोस्ट 2 दिवसाने बघतोय नायसाला. बाबांना मिस केलं का नाही नायसा? मज्जा चालू आहे तिची सुट्टी तर. चल.
सनी आता आला हॉस्पिटलमधनं आणि आता चालला आहे नाश्ता वगैरे करून क्लिनिकला,
परत उद्या हॉस्पिटल, परत क्लिनिक आणि मग सुट्टी.
हॉस्पिटल, मग सुट्टी. आणि नायसा मॅडमचं इथे मस्त काहीतरी ड्रॉइंग चाललेलं आहे.
मामी बघ असं वांधा
आणि हा जो पूर्ण किट आहे हा इरा स्टेशनरी ह्यांच्याकडनं आलेला आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. नायसा तर फुल एन्जॉय करते. नायसाला सगळं काही त्यात मिळालं, सगळं त्यात बघा ना. पेन्सिल कलर्स आहेत, क्रेयॉन्स आहेत, स्केच पेन आहे, वॉटर कलर्स आहेत. करा. Happy Sunday.
चलो, बाय बाय.
सो जेवणाची मी ऑलमोस्ट तयारी स्टार्ट केलेली आहे. तुम्ही जसं की पाहिलंच असेल, आज खूप पाऊस पडल्यामुळे मी मार्केटला नाही गेली आहे. सो फिश वगैरे मला काही आणता नाही आलं. कोलंबी होती, कोलंबी इथे आता मी ठेवली आहे. आणि चिकन आहे, डिशियसचं चिकन होतं. इथे मी आमटी करत ठेवले. आता मी हे कोलंबीची तयारी करते, पण वाटणसुद्धा बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे आता खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. आणि येस, मी नवीन मिक्सर घेतला आहे, त्याबद्दल मला तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तो अगारोचा मिक्सर, इलाइट मिक्सर ग्राइंडर. ह्यात 3 जार्स येतात आणि हा जो सर्वात छोटा जार आहे, ह्यात आपण चटणी बनवू शकतो. ह्याची ब्लेड बघा तुम्ही कशी, ब्लेडनुसार तुम्ही तुमच्या त्या गोष्टी बनतील. हा आहे फर्स्टवाला, सर्वात मोठावाला, ह्याचा हाईट.
आणि इडलीचं बॅटर वगैरे, म्हणजे वेट, इन शॉर्ट वेट काय वाटण बनवायचं असेल किंवा काही ओलसर गोष्टी असतील तुम्ही ते ह्यात करू शकता. ह्याची ब्लेड वेगळी आहे. आणि ह्यात जर तुम्हाला काही मसाले लाईक धन्याची पावडर किंवा हळद किंवा गरम मसाला काही कुटायचा असेल तर तुम्ही ह्याच्यात करू शकता, ह्या जारमध्ये. सो ह्याचं असं ब्लेड आहे आणि ह्याचं तुम्ही इवन लीड बघू शकता, खूप छान आहे, प्रॉपरली फिक्स्ड होऊन जातं, असं लूजवालं वगैरे नाही. आणि ह्या मिक्सरला 3 स्पीड सेटिंग्ज आहेत विथ इंचर, म्हणजे 3 वेळा तुम्ही तुमचं मिक्सर जो आहे तो त्या स्पीडवर हे करू शकता. आणि इंचर म्हणजे जस्ट ग्रर असा जो आवाज येतो ना ते वाला सुद्धा आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जास्त जागा घेणारी नाही आहे. असंच मी बघितलं की थोडंसं छोटं आणि क्यूट असं असायला पाहिजे. प्रॉब्लेम काय, माझ्याकडे जे मिक्सर्स आहेत ना बाकीचे जे आहेत ते आईंना प्रॉपरली म्हणजे त्यांना ते डिफिकल्ट जातं थोडंसं यूज करायला. मग आणि हे कसं हे ट्रेडिशनल वे आहे म्हणून मग मी त्यांना सांगितलं, म्हणजे हे जो सर्वात आपला पहिलावाला मिक्सर होता हे तसंच आहे म्हणून मग मी हा वाला मागवला आणि 3 जार्सवाला मागवलं आहे, म्हणजे कन्व्हिनियंट होऊन जातं म्हणून. आणि 550 वॉटचं आहे, 220 to 240 voltage आहे आणि खरंच खूप छान आहे, छान प्रकारे वाटण होतं. तर आता मी इथे वाटण बनवणार आहे, मी तुम्हाला ह्याच्यात वाटण बनवून दाखवते. येस, जार्स हे स्टेनलेस स्टीलचे, जर इनकेस तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता जर इनकेस तुम्हाला हवं असेल तर. चला मग मी आता वाटण बनवते. इथे मी जो खोबरं आहे ते मस्त करून घेतलं, जसं मी तुम्हाला सांगितलं. आता ह्यात मी खोबरं टाकणार आहे. इथे थोडंसं जे कांदा आणि ह्यात तुम्हाला जे लसूण दिसतंय, थोडंसं कांदा आणि लसूण ते टाकणार आहे, कोथिंबीर आणि पाणी, ह्याचं मी वाटण बनवणार आहे. सो मस्त मला जसं हवं आहे तसंच वाटण रेडी झालेलं आहे. तो छोट्या ह्याच्यात मी तुम्हाला दाखवलं की वाटण कसं रेडी झालंय. हा जो आहे जो सेकंड जार आहे, मीडियमवाला जार, त्यात आपण आपले जे ड्राय मसाले आहेत ते ग्राइंड करू शकतो. माझे जे धनेपूड आहेत ते संपलेत म्हणून तर हे जे आहेत मी हे ग्राइंड करून घेतेय.
So तुम्ही बघू शकतायत किती मस्त ग्राइंड झालेलं आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवेल म्हणजे जेव्हा हवे तेव्हा आपण त्याला यूज करू शकतो. आणि हा जो मोठा जार आहे त्यात आपण इडलीचं बॅटर जे असेल ते रेडी करू शकतो किंवा स्मूदी बनवू शकतो किंवा ज्यूस, जे पण लिक्विडचं असेल, जे पण ओलसर गोष्टी असतील ते तुम्ही ह्यात बनवू शकता. सो मी संध्याकाळसाठी ना मुगाची भजी करणार आहे. सो मी इथे मुगाची डाळ जी आहे ती भिजत टाकलेली आहे, तर ह्याची मी पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे संध्याकाळी सनी जेव्हा क्लिनिकला जाईल तेव्हा घाई वगैरे होणार नाही. तर त्यात आपल्याला फक्त कोथिंबीर, कांदा, मिरची असं टाकून मस्त गरमागरम भजी आपण तळू शकतो. सो हे काय नाही, नॉर्मल आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. सो मस्त अशी पेस्ट आहे ती रेडी झालेली आहे. सो कोलंबी इथे मी आज ड्राय केलेली आहे. चिकन इथे ठेवलं आहे. आमटीला आता मी फोडणी देते आणि मॅरिनेट खूप छान. चल येते, ड्रॉइंग करते मध्ये मध्ये बघा.
पण
केले डोळे बंद.
Open.
Wow wow, सुंदर. हे काय
Chiri. हे तर नाही चिरी.
सण असा कसा?
असं चिरी.
चेरी. अगं बाई, चेरीचा कलर तरी नीट करायचे. वाजले 9:30, मी आत्ता आली आणि सनी येईल 10:30 पर्यंत. तोपर्यंत आपला केक होईल.
This is you, Bhandi, and this is you, काय होतं?
This is you भांडी,
You,
this is my station, that is your station.
and I like this toffee.
Okay.
आली तयारी.
This is
आत्ता मी आली.
होय का?
आत्ता ते मापाचं मिळतच नव्हतं. एक मिनिट, चला.
Yummy yummy.
Cakey cakey.
Yummy, yummy, cakey, cakey.
आयसा मदत करते बाबा आईला.
लागेल लागेल. येस, बॅक फ्रॉम क्लिनिक. आता वाजले आहेत रात्रीचे 10:30. रचना आता नायसासाठी केक रेडी करत आहे, सो तिच्या मदतीसाठी मी चाललोय. सो नायसा पण आहे आज मदतीला. है नायसा?
आणि आज केक खूपच असं टेम्प्ट होते, पाहिजे केक पाहिजे. आणि केकमध्ये काय म्हणतात,
आणि ॲक्च्युली सगळ्यांना डेझर्ट पाहिजे जेवल्यानंतर. नायसा सुपर एक्सायटेड.
नायसा पण नायसा पण आले केक बनवून.
मला पण खोटं खोटं देशील नाही.
नायसा पण त्याच्या
असं बुश कर ना, असं बुश, असं बुश, असं बुश.
हो, काय बुश? ओ
थांब, नाही करते मी.
सो हे आई आम्ही लहान असल्यापासून हा केक बनवते. म्हणजे आमच्या बर्थडेजला आधी आई केक घरीच बनवायची आणि त्याचं प्रॉपर तिने असं लिहून वगैरे ठेवलंय. मी दरवेळेस मागते, तुम्ही बघू शकतात, मागवते लिटरली.
मागवतो
बघा पेना बिनाने, म्हणजे कितीतरी जुनं आहे तिची ती बुक. सो तिच्याच मेजरमेंटने मी बनवते दरवेळेस. तो एक्झॅक्ट तसा तसा होतो. पण तिच्याकडे ना प्रॉपर ते केकचं ओव्हन असायचा ना, जो आधी यायचा, असं एकदम ट्रेडिशनलवाला, असं भांडं आणि मग त्याच्यावरती असं तसं वाला, तर त्यात छान बनतं. तर ते माझ्याकडे नाही आहे, म्हणून माझा जो बिर्याणीवाला पॉट आहे ना, त्याच्यात मी आतमध्ये तो ठेवणार आहे. Let's hope for the best की तो त्यात छान बनेल.
होतं त्याच्यात
हा, आपण ह्याच्या आधी पण मी तसंच बनवलंय.
केलं.
ह्याच्या आधी आपण, म्हणजे मला लॉकडाऊनची आठवण आली. लॉकडाऊनमध्ये आपण कसे केक वगैरे ना, नायसाच्या प्रत्येक मंथचे केक्स आपण घरी बनवायचो, भारी वाटायचं ते. सो आता मी सर्वात आधी मी तुम्हाला मेजरमेंट सांगते, जे आईचे मेजरमेंट्स आहेत ना तेच मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी आपण मैदा घेणार आहोत आणि मैदासाठी तिने लिहिलं आहे 1 कप. सो मी ना खास मेजरमेंट्सवाले कपसुद्धा आणले.
1 cup
1 cup plus 2/3 cup आपल्याला मैदा <laughs> घ्यायचा आहे.
and 2 cup.
तर मी इथे मैदा घेते आणि त्याला प्रॉपरली सगळ्याला चाळू.
मला देशील
एक मिनटं नाही सर, नेहमी म्हणायची की ती प्रॉपर असायला पाहिजे एकूण एक गोष्ट. म्हणजे असं तिच्याकडे ना ते प्रॉपर स्पॅच्युला आणि ते असं होतं, कारण आईने केकचा क्लास केलेला. येस, सो आईला ह्या सगळ्याची आवड होती. आवड आत्ताही आहे. आत्ताही मला ती बोलत होती मी येऊ का, कारण मी आईबरोबर बाहेर गेले होते. ती म्हणते मी येऊ का केक बनवायला, मी हो. सो मला म्हणायची की एकदम असं प्रॉपर असं असं ती काहीतरी करायची, थोडं पण एक्स्ट्रा नको आहे आपल्याला.
नायसा पण बघ बनवतो. नायसाचं पण सायमल्टेनियसली चालू
हां, सो 1 कप आणि 2/3 कप एवढं आपल्याला मैदा घ्यायचा आहे.
2 cup.
असं पण चालू आहे.
<laughs> तिचं खोटं खोटं वाला चालू आहे.
आणि ह्या अगारोचा जो माझ्याकडे स्टँड मिक्सर ज्यात तुम्ही बघतात की मी माझं पीठ वगैरे मळते, आज तो इव्हन केक ह्याच्यासाठी सुद्धा ना, कारण जेव्हा केक बीट करतो ना ते हात खूप दुखतात. I know, आई करायची ना, आई लिटरली असं थांबायची, मग नंतर मी तिच्याकडनं शिकली एक दोन वेळा, पण खूप दुखायचं हे, कारण पूर्ण ते काय म्हणतात आपलं तूप आणि साखर प्रॉपरली विरघळायला पाहिजे. सो ते असं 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 असं. तर आता हे आहे त्याच्यासाठी ना हे यूज करायचं आहे. बघा हे वालं जे लावलंय ना बीटर, ते वालं लावलं.
हे बघ, हे
सो आता मी ह्यात हे टाकतेय मैदा.
आता
<laughs> त्याच्यानंतर त्यात मी ॲड करणार आहे बेकिंग पावडर. आईने इथे बेकिंग पावडर लिहिले 3/4 चमचे. तर 3/4 चमचे कसं, तर हाफ प्लस 1/4 असं. तर माझ्याकडे 1/4 नाही, तर मी हाफ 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 टाकणार. तर ते सुद्धा एकदम प्रॉपरली.
हे
सो बेकिंग पावडर टाकले. आता ह्यात टाकणार आहे cocoa powder. Cocoa
cocoa पावडर
baking powder कुठे
ही बघ बेकिंग पावडर, ती बघ ही होती, कुठे गेली बेकिंग पावडरचा बॉक्स? नाहीसा.
ते बघ,
हा बघा, हा बेकिंग पावडर मिळालाय मला.
बघू, एडिबल आहे.
आणि कोको 1/4 कप, 1/4 कप घ्यायचंय, 1/4 कप.
मला पण माम कपडे.
दरवेळेस मला असं वाटायचं अशी आई एवढंच टाकते. एकदा ना मी बनवलं काय घरी, तर मला असं वाटलं नाही जास्त जास्त टाकलेलं एकदम भारी टेस्ट लागेल, आणि तो लिटरली एवढा कडवट झाला ना. स्वतःच डोकं वापरलं की असं होतं. वही बाबा सगळं पाडापाडी.
आई बाबा पडले. उचल उचल उचल, नाहीसा उचल लवकर, जा लवकर.
स्वतः हे <clears throat> बेकिंग कोको पावडर घेतले.
असं आता हे कोको पावडर घेतो.
नायसा बोलते उद्या पण करूया. बाबा आता ह्याला चाळून घ्यायचंय.
आता ह्याला सारून घ्यायचे.
मला सेम माझी आठवण आली, मी पण अशीच आई बनवायची ना, मी पण वाव आई मस्त चॉकलेटचा स्मेल येतोय, कारण आम्हाला दोघींना चॉकलेट आवडतं. येस डन, हे आता झालेलं आहे. पहिले आपण इकडचा पसारा आवरूया. हा थांब पहिले सगळं I know नाही थांब नाही, सगळं जागेवर.
एवढं मेस आहे आज. नाहीसा आहे ना,
हे बघ जागेवर गेले ना की आपलं पण डोकं चालतं. मग हे सगळं नाही नाही ते सगळं
मला एक दे.
नाहीसा असल्यावर किचनमध्ये धिंगाणा.
लिटरली म्हणजे मला तर काही समजत नाही, असं गोंधळ झालेला आहे.
हा म्हणजे आईला किती हे असतं, मॅनेज करणं डिफिकल्ट असतं, म्हणजे छोटा किड असल्यावर.
हा थांब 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 एक हो थांब, सगळं आता ह्याची गरज नाही, ज्याची गरज नाही ते आतमध्ये टाकू आपण.
तूप किती घ्यायचंय आपल्याला?
आई माझं वाचलं.
3/4 cup. 3/4 cup.
3 4 cup. 3 4 cup.
3/4,
So मस्त आम्ही संडे एन्जॉय करतोय विथ फॅमिली आणि ह्याच्यात पण वेगळीच मजा आहे to spend time with your family, with your loved ones, कारण हेच छोटे छोटे मेमरीज असतात जे पुढे जाऊन मॅटर करतात आणि चेरिश करू शकतो आपण या सगळ्या गोष्टी.
3/4, half
सो आणि ॲक्च्युली छान लिहिलं नाही, the secret ingredient is always love. Kitchen brings family together.
This is my phone.
Meals and memories are here.
made here.
Meals and memories are made here.
Yes, माझे तर मेमरीजच मेमरीज.
Phone.
सगळे डेज आठवत आहेत जेव्हा कोविड स्टार्ट झालेलं आणि असंच काही ना काहीतरी किचनमध्ये एक्सपेरिमेंट करत होतो सगळेच. मीच नाही तर सगळेच लोक एक्सपेरिमेंट करत होते, कारण घरात काहीतरी
म्हणजे पूर्ण वेळ काय करणार,
पूर्ण वेळ काय करणार ना. आणि लिट नान काय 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 बनवलेलं, बापरे, मला तो फुल आठवण येते. हे काय इकडे
I माझा मोबाईल आहे गं.
गप तू. अच्छा, तिने ते मी इकडनं असं बघते ना मोबाईल मध्ये, म्हणून तिने ते आणलंय. सो आता तूप घ्यायचं आहे 1/4 आणि हाफ कप. तर मी इथे यूज करते अमूलचं. तुम्हाला आता हवं असेल साजूक तूप वगैरे पण तुम्ही यूज करू शकता. थांब नाही सर, देते बाळा. हे सर्वात बेस्ट आहे की लिक्विड फॉर्ममध्ये, कारण एकदमच घट्ट असेल ना तर खूप ते प्रॉब्लेम होतो. स्वतः हाफ आणि 1/4 तूप. हे असं घट्ट, ह्याच्यापेक्षा पण घट्ट असतं काही काही. आता ह्यात तुम्हाला दिसतंय आणि तुम्हाला असं वाटत असेल की चला हे पण संपून टाकू, तर असं करू नका. मेजरमेंट्स इकडचे तिकड मी पाहिले, कारण हे मी एक्सपेरिमेंट केलेले आहेत. थोडंसं पण मेजरमेंट इकडचं तिकड झालं की मग पूर्णच केकची बँड वाजते. म्हणजे फक्त केकच नाही बट ओव्हरऑल रेसिपीचं मी तुम्हाला सांगतो. आता आपल्याला हे फेटून घ्यायचंय.
आता आपल्याला फेकून घ्यायचे.
फेकून नाही बाबू, फेटून.
असं दे रे, तिची आई पण चुकते तर तिला काय बोलतोयस तू, ती तर एवढी लहान आहे.
सावकाश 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 ऍक्शन कर बघ. नायसाचा मिक्सर त्याच्यात लिहिलंय 1/3.
ओके, इथे पण आहे हा. ओके, तिथे दिलंय.
साखर घ्यायची आहे 1/3 कप, म्हणजे 1 कप आणि 1/3 कप.
मला पण एक मला घेतली साखर.
हे best, don't have to open.
Don't have to
ते साखर आणि तूप मिक्स व्हायला थोडासा वेळ लागेल मला असं वाटतंय,
Okay.
तर तोपर्यंत आपण जेवून घेऊया.
चल.
पप्पा, आपण घेऊन घेऊ.
ओके, चला. तू जेवली
ऐसा बघ.
हा.
कधी? चल, आजीने मला बोलली की तू जेवली.
Yummy yummy. लगेच पाणी नाही पियाचं. छान आहे. बस झालं.
जेवण झालं आणि
आता मी आमचं पण बाहेर जेवण.
तूप आणि साखर बऱ्यापैकी फेटलेलं आहे बघा.
मी पण अंडा घेते.
सो आता त्यात तुम्ही टाकणार 3 अंडी.
आईचा अंडा आणायला गेली आता. नाही, हात धुवायला गेली.
तिचं काय, हात धुवून घेऊ. आता अंडी आपल्याला यात टाकायचं आहे, थोडं फेटून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हे थोडं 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 टाकायचं, सगळं एकत्र नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं.
थोडं थोडं. आई, माझं!
हा आहे बघ, इकडनं टाक, इकडनं टाक, जातं इकडनं.
नाही.
बाबा मस्त टाकलं बघ. थांब, हो साईड जरा.
हे बघ.
थांब थांब, होऊन दे पहिले, ते होऊन दे. घे टाक. थांब थांब ए. हा बस बस बस, थांब, सोड सोड.
मी होती ना, आता तू नको, आता मी.
चला ये डन.
हे जसं मारायचं.
तर थोडंसं आपण हे अजून थोडं हे करूया, तोपर्यंत बाकीची तयारी करू. कुठे गेलं ते? ह्याला थोडंसं ग्रीसिंग वगैरे करू, वॉश केलेलं.
आफ्टर कोविड आज त्याला काढलंय. तर ह्याला आपण थोडंसं तूप लावू, थोडंसं मैदा आहे ते असं प्रॉपरली ग्रीस करू बाजूला आणि मग त्याच्यानंतर ते आपलं जे बॅटर आहे ते टाकू. अशा केल्याने जेव्हा ते रेडी होतं ना केक, तेव्हा ते चिटकत नाही, इझिली निघतं.
I
आता हे माझं जे आहे ना
milkshake असं वाटत आहे.
मिल्कशेक सारखा वास येतो. सो हे ॲडजस्टेबल आहे. आपल्याकडे जे आधीचे अल्युमिनियमवाले ते पण आहे माझ्याकडे, पण आता हे ॲडजस्टेबल आहे, म्हणजे हे फक्त काढायचं, यातनं केक डायरेक्टली ही जी डिश आहे ही बाहेर येईल. तर असं फिक्स करायला येत आहे, असं लॉक करायला. म्हणजे मी क्रॉफर्ड मार्केटला घेतलेली, हे बघा प्रॉपरली लॉक झाली. तर मी याला कसं तूप बीप लावून घेते. थोडासा मैदा आहे ना तो असा हे करायचा, जसं मग बोलली मी मगाशी की मग ते चिटकत नाही.
मी पण चॉकलेट केक थोडं. प्लीज आई थोडं.
घे पुष्ट नको लावू पण मला तर असं वाटतं नाहीसा मला करायला लावणार आहे. तो आता मी सगळं व्यवस्थित आणेन. माझ्याकडे इव्हन ते होतं. नाही उष्ट नाही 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 मफिन्सचे मोल्ड्स पण, मफिन्स सुद्धा मी बनवायचे आधी.
यमी.
सेम प्रोसिजर मी मफिन्स फक्त मग चॉको चिप्स टाकायचे ना असं याच्यावर वरती चॉको चिप्स वाला होईल, पण ते मेल्ट होईल त्यात जाईपर्यंत.
यमी. हा.
ठीक आहे चला.
नको ना, नाही मिळतोय.
ओव्हनमध्ये मी ट्राय नाही केलंय, 1 मिनिटवाला मी ट्राय केलंय. सेम प्रोसिजरनी 1 मिनिट ग्लासमध्ये होतो. त्याचे सुद्धा मेजरमेंट मी खूप ते हो लॉकडाऊनच्या वेळेस एवढे व्हिडिओज होते त्यांचे, म्हणजे एवढ्यांदा बनवलेला, पोस्ट पण केलाय,
टाकला आहे गेस तू व्हिडिओ खूप आहे. पोस्ट नव्हतं केलं आपण.
पॅकेटचे पण आहे.
एवढं बनवलं एवढं बनवलंय ना ते त्यावेळेस 1 मिनिटमध्ये मस्त मायक्रोमध्ये होतं. हा वाला मी कधी ट्राय नाही केलाय, हा कसा होईल मायक्रोमध्ये. बट गॅसचं मला बऱ्यापैकी आयडिया आहे. 2-3 वेळा मी गॅसवर केलेला आहे, तर मी त्याला प्रीहीट करत ठेवलंय. तर मी हे सगळं ह्यात टाकते आणि मग आपण त्यात टाकू आणि मग 25 मिनिट्स नंतर आपला केक मस्त रेडी होणार आहे. स्पॅच्युला मी सर्वात आधी आणणार आहे, कारण केक बनवण्याच्या वेळेस स्पॅच्युला खूप आपल्याला कामी येतो.
यमी.
हे आपण जे चमच्याने नाही काढू शकत ते आपण स्पॅच्युला थ्रू इझिली सगळं क्लीन होऊन जातं, एक पण गोष्ट राहत नाही भांड्यामध्ये. Okay so this should be tap. <laughs> आता मी एकदम विचित्र डायरेक्शनने टॅप. सो
बस इथेच हा आता.
माझ्याकडे स्टँड नाही आहे म्हणून मी खाली हे ठेवले, आतमध्ये एक छोटीशी वाटी ठेवली आणि त्याच्यावरती आता हे ठेवणार आहे मी. आणि ह्याचं लीड नाही ठेवत आहे कारण ह्याच्या लीडला थोडंसं होल आहे जाण्यासाठी. सो this is like पूर्ण हा फिक्स होतोय.
हा तसं पण ठेव.
अजून थोडंसं वजनसाठी आम्ही हे पण ठेवलं. चला आता मी हे सगळी जी केकची भांडी घासून घेते. चलो, त्यासाठी मी बनवतीये नायसा, तिला आवडेल. आवडेल ना? कारण इवन दो तिला केक, चॉकलेट केक आवडतो, पण ती त्याबद्दल पण ती खूप चुझी आहे. सो I just hope तिला बॅटर जेवढा आवडलाय तेवढा हा केक जेव्हा होईल तर सुद्धा तिला आवडेल. चला आता जरा 25 मिनिट्स थांबूया. म्हणजे ऑफकोर्स तुम्हाला ते इमिडिएटली दिसेल. मी इकडचं सगळं काही आवरून घेते, उद्याची तयारीसुद्धा करते. सकाळी लवकर उठायचं आहे, सनीचं उद्या हॉस्पिटल आहे. सो उद्या माझा खूपच हेक्टिक शेड्यूल आहे. सकाळी 5 वाजता उठून फटाफट टिफिन बनवायचे, मग नायसा स्कूलला जाईल, त्याच्यानंतर खूप काही होणार आहे, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो तुम्हाला नक्कीच हा केक दाखवेल मी by end of this vlog.
Excited केकसाठी yummy yummy.
हो, मी पण एक्सायटेड आहे.
आई झालं का केक?
बघू, फक्त 10 मिनिटं, 10 मिनिटं पण नाही, 5 मिनिट्सच झालेत अजून.
अशी का? आ बॉडी.
बोरिंग. जरा मध्येच स्किप कर.
इने बेटी बोलती.
आणि जवळ नको जाऊ नाहीसा.
नाही, अजून थोडस. Fluffy fluffy.
कधी टाकू? Finally ready.
Yes. एवढे चाकू घुसवले त्याच्यात मगासपासनं. पहिले साईडनं असं करायचं. नायसा.
काय ग? काय ग?
<laughs> देते देते.
गरम आहे. आवडला?
हा.
आवडलं पुरी.
छान आहे.
Bye. See you later.
See you later. So चला, अशा प्रकारे केक मस्त झालेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळी इन्ग्रेडियंट्स दिलेले आहेत, कोणत्या पद्धतीने करायचं ते सुद्धा मेन्शन केलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा असं छान छान केक बनवा आणि जर तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर नक्की शेअर करा, पण प्लीज फक्त चॉकलेट केकचे. <laughs> तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
सो नायसाची आणि रचनाची धमाल बघितलीच असेल. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. सो भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye, take care and live, laugh and love.
Bye, take care and live, laugh and love.
Bye bye.
Bye.